यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री संजय राठोड यांच्या मतदारसंघात शासन आपल्या दारी उपक्रम अद्याप पोहोचला नाही. जिल्ह्याच्या आजती गावातील पारधी बांधव अजूनही शासनाच्या अनेक योजनांपासून वंचित असल्यामुळे त्यांनी नाराजी व्यक्त केली आहे.
एकीकडे संपूर्ण maharashtraत राज्य सरकार शासन आपल्या दारी उपक्रमाचा गाजावाजा करीत असताना यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री संजय राठोड यांच्या मतदारसंघात शासन आपल्या दारी उपक्रम पोहोचला नसल्याचं दिसून येत आहे. येथील पारधी बांधव आजही उघड्यावर जीवन जगत असल्याचं चित्र आहे. आजती गावातील पारधी बांधव अजूनही शासनाच्या अनेक योजनांपासून वंचित आहे. अशात गेल्या अनेक वर्षांपासून हक्काच्या जमिनीसाठी लढा देणाऱ्या पारधी बांधवांवर ग्रामसभेत हल्ला करण्यात आला. हल्लेखोरांना सोडून पारधी बांधवांवर पोलीस प्रशासनानं गुन्हे दाखल केले. यामुळे संतप्त झालेल्या पारधी बांधवांनी जिल्हा कचेरीत धडक देत न्याय देण्याच्या मागणीचं निवेदन सादर केलं.
आमची एकच पद्धतीची मागणी आहे का वन्न असतं निवारा. आम्ही जागाच मागत आहोत का आमच्या मुलाचं भविष्य चांगलं व्हावं म्हणून त्यांना जागा मागत आहोत. फक्त त्यामध्ये महेश राठोड उपसरपंचचा पती या सर्व विरोध करत आहे. गावकऱ्याशी आमचा कुठलाच विरोध नाही आहे. फक्त एकच व्यक्ती या गावाला पुरा भडकवत आहे आणि आमच्यावर गुन्हे दाखल करत आहे. आमची एवढीच मागणी आहे का त्यांना जसं आमच्या पारधी समाजावर खोटे गुन्हे दाखल केले त्यांच्यावर एट्रोसिटीचे गुन्हे दाखल करण्यात यावे आणि त्यांच्यावर 353चा गुन्हा दाखल करण्यात यावे ही आमची मागणी आहे. आणि आम्हाला न्याय देण्यात यावे आणि आम्हाला सर्व गावामध्ये मूलभूत सुविधा देण्यात यावं, कारण का 2 दिवसापासून पाणी बंद आहे.